हॅलो मित्रांनो, सकाळचे 7 वाजले. तर आता सकाळ सकाळ उठून आलो होतो बाहेर मी. रात्री लय पडला पाऊस जोरात, म्हणजे इतका जोरात पडला पाऊस की हदीच्या बाहेर जोरात पडला सगळं. आता इटाची नुकसान किती झाली आहे आता तुम्हाला दाखविणार आहे मी. आम्ही 2 दिवस थापल्या होता 4 इंचीचा, तिथं सगळा भिजून खाली होता, खाली सगळं हे झालं आहे, म्हणजे भिजल्यामुळं सगळं मोडून गेल्या ते विटा. पुन्हा उभा केलेला ठोकळासुद्धा मोडून गेला आहे, म्हणजे मोडून म्हणजे सगळं भिजून गेलं आहे. भिजून किती नुकसान झाली आता तुम्हाला दाखवतो मी. हे ठोकळ्याचं ठोकळा वीट, हे माझा फड होता, हे माझा फड सगळा वरल्या दोन दोन सगळ्या भिजून गेल्या. हे सगळ्या टोटल हे असं भिजले बेकार सगळे, काहीच कामाची ईट राहिली नाही, सगळं हे झाले. तरी पण खाल्ल्या काय वाटायला लागलं होतं काल येईल या त्याला कामाला, तर आज एवढा पडला पाऊस रात्री रात्री तुफान पाऊस पडल्यामुळं तर सगळं गेलं भिजून. तर ही माझा माल आहे ही सगळा इकडला, हे ठोकळा एवढा राहिला होता माझा उचलायचा, भटीत पॅक करून टाकायचा होता. तर भटीतमध्ये गेला नाही माझा माल, आज जाणार होता. तर काल रात्रीच्याला पाऊस पडल्यामुळं सगळा भिजून गेला हे. आता ही खाली माझे 2 फडं होते, ही 4 इंचीचे थापलेले, तर ह्याचा तर सगळा नामोनिशान मिटून गेलेला दिसायला लागला आहे. तर ही काही कामाचे दिसेना गेले. काल तरी जरा होता कामाचा थोडा पडल्यामुळं काही गेलं नव्हतं वाहून. तर ही सगळं वरली माती वाहून गेली, त्याच्यावरली सगळी भिजून टोटल. सकाळ सकाळ आलो होतो इकडं, म्हणलं बघावं कसं झालं काय नाही. ही पण गेला, ही काल थापलेला होता, 10-11 वाजेस्तोवर थापला होता, तर ही पण गेला सगळा. दुसऱ्याचे बघूत आता माल. ही माझा एवढा होता माल सगळा गेला. नाही नाही म्हणलं तर माझा माल 6-7 हजार माल असेल. ही एक फड 2000चा, ही फड 2500चा, अडीच जण 2 4500, आणि ही 3 फडं होती, म्हणजे 6-7 हजार माल गेला माझा म्हणायचं सगळा टोटल. आता इकडला बघू दुसऱ्याचा. ही दुसऱ्या गाऱ्यावाल्याचा फड इथं आहे आता. ही तर ही लय झाला निसता वेगळाच कसा तरी झाला या, म्हणजे वाहून पाणी आलं होतं इकडून, पाणी आले दिसायला लागलं इकडून वाहून आलेलं पाणी सगळं ह्याच्यामध्ये गेलं, इटा खालून खालून सगळं. हे तर हे दुसऱ्याचा फड आहे. नाही नाही म्हणलं तर असा 1600 1700 फड असेल ही एक. ही सगळा ही बी भिजला ह्याचा, ही एक फड ह्याचा. पुन्हा इकडे एक दोन, ही दोन, ही नाही नाही म्हणलं तर 2000 पुस्तोर असेल ही सगळा फड. ही 2000, ती 1600, म्हणजे 2 आणि 1600 ही किती झाला 3500, 3500 आणि ही 2 फडं ठोकळ्याचे याचे बी भिजले ह्या दुसऱ्या गाऱ्यावाल्याचे. तर किती झाला ही माल नाही नाही म्हणलं तर ही बी 5-6 हजार माल आहे. ही 5-6 हजार, ती 6-7 हजार. ते आतरून टाकलं होतं चिखल घेण्यासाठी त्यानं, दुसऱ्या गाऱ्यावाल्यानं, मामू आहे म्हणून त्याचं.
त्याचं काय आता ते भिजल्यामुळं चिखलं काय पडले नाही तर कालच पडणार होते. काल अगोदर पाऊस आला चिखलं टाकायच्या टायमाला. चिखलं टाकायच्या टायमाला थोडा आला होता, ती उघडला होता. पुन्हा उघडल्याच्या नंतर रात्रच्याला लय आला पाऊस आणि हे बी गेला सगळा ठोकळा. इकडून तर पाणी असं वाहत वाहताच आलं होतं सगळं खालून. म्हणलं हे अजून थोडा जर पडला असता तर हे सगळ्या खिडक्या गेल्या असत्या सगळ्या वाहून. ते खालून पाणी आल्यामुळं सगळं हे मुरून मुरून गेलं, सगळं खालून मुरलं होतं, थोडं राहिले. आता हे पडायचंच राहिलं होतं थोडंसं, मजबूतीत असल्यामुळं नाही तेवढं हे झालं त्याला, पडल्या नाहीत खिडक्या. नाही तर ह्या सगळ्या खाली लोळत्यात पडत्यात खिडक्या इथल्या खाल्ल्या वाहून गेल्यामुळं. आता इकडं काय ही तर पाणी शिरून शिरून खालून इकडून नालाच बनला होता थोडा, चांगलाच पाऊस पडला आहे. ही काल थापल्याला फड आहे, त्याच्यामुळं ते थोडा थोडा नाव ओळखू यायला लागले त्याच्यातले. ही परवा दिवशी थापलेला होतं, ह्याच्यातलं नाव ना गाव सगळं शेतं बी भूस झालं. तिकडे बी आहेत दोन चार फडं, ती बी भिजली. आता खाल्ली बघू, खाल्लं किती भिजलं या खाली. म्हणजे खाली बी अजून तिकडल्या साईडला आहे दोन चार फडं आहेत, तिकडे बी दोन गारेवाले आहेत तिकडं. तिकडला त्यांचं बी भिजलाय सगळा माल. म्हणजे नुकसानच झाली आहे जास्त. म्हणून पाऊस अचानक आल्यामुळं नुकसान झाली. इकडं पाळे बी मारले नाहीत ना काय नाहीत. दुसऱ्या भटीवर पाळेही मारले होते. पाळे मारल्यामुळं त्यानं पुन्हा वरून मेन कापड टाकून झाकून टाकलं होतं, त्याच्यामुळं काय वाटलं नव्हतं. त्यांचा माल वाचला. आमच्या भटीवरलाच माल सगळा भिजून गेला सगळा टोटल. आमच्या इकडं रचलाच नाही असा, अचानक पाऊस आल्यामुळं सगळा घोळ झाला. आता खाली बघू खाल्ल्या भटीवरचा. आलो इकडे, इकडल्या भटीकडं. खाल्ल्या इकडं झाकून ठेवली होती भटी म्हणून बरं आहे ती, पेटवली नाही अजून. लय मोठी रचली आहे तरी पण 1.5 लाख माल बसला आहे त्याच्यात. ठोकळा इटाचा 1.5 लाख बसल्यामुळं ती अजून पेटवायची राहिली आहे. आता इकडं खाली आलो खाल्ले गारेवाल्याकडं, म्हणजे माझ्या तिकडल्या गारेवाल्याचं ते दाखविलं तुम्हाला. आता इकडला बी लय मोठा माल भिजला आहे ह्यांचा पण. नाही ना म्हणलं तर ह्यांचे तीन फडं, तीन फडं तर ह्यांचा नाही ना म्हणलं तर दोन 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 6,000 माल तर भिजला आहे ठोकळ्याचा. एक फड आहे त्यांचा, एकच राहिला होता, बाकीचा उचलला होता गदेवाल्यानं. आमचे दोन दोन फडं राहिले होते, ती बी एक एक फड उचलला असता तर वाचला असता माल. ह्यांचा बी लय भरपूर भिजला इकडं. हे दोन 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 दोनच फडं होते ह्यांचे, एक एक उचलला होता. हे खाली दोन आहेत आणि तिकडं दोन ठोकळ्याचे. इकडे हे तीन तीन फड आहेत इकडल्या साईडला. म्हणजे असा भिजला वेगळाच ही तर याचं तर वरलं पण गेलं ह्याचं. ही परवा दिवशी सकाळ सकाळ थापतेत ना, सकाळ सकाळ थापल्यामुळं सकाळ 7 वाजा 8 वाजा चिखल होते, त्याच्यामुळं ही जास्त जेवढा वाळल का तेवढं पाणी थोडं बी पडलं की इगरत आहे. पुन्हा ही काल थापलेला होता, ती परवा दिवशी थापलेला होता. ही काल थापलेला तेवढं जात नाही धुवून. तर हे इथं वाटायला लागलेत काहीतरी थोडंफार कामाला येत्याला, नाही तर काय येणार आहेत कामाला.
असले भिजलेल्या कोण घेणार आहे? गिराईक कोणी घेत नसते. असल्या भिजलेल्या इटा भाजल्या तरी नुकसानच आहे म्हणायचं. मालकाचं नुकसान आहे, आपलं काय नाही नुकसान तेवढं, मात्र मालकाचं नुकसान लय असतं ह्याच्यामध्ये. मालक डायरेक्ट हे हौदात नेऊन टाकावं लागते इटा. हौदात म्हणजे डबल कालवावं लागते त्याला, डबल डबल त्याचं रोटर भिजवून मुरवून कालवावं लागते आता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा. असंच भट्टीवरले व्हिडिओ तुम्हाला भेटतील बघायला. वीट भट्टीवरले, विटाच्या बाऱ्यामधले, विटा कशा बनत्यात, विटा कशी किती लाल आहेत, पुन्हा विटाची वीट कसली पाहिजे, असले सर्व व्हिडिओ भेटतील बघायला. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.